तर आता कढाई ठेवलेली आहे दीदी. आता हे आपले काजू. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy तर तुम्हाला माहिती आहे का तीन दोन ते तीन दिवस आमचे व्हिडिओ नाही आले.
recipe.
मम्मी पण आजारी होती, म्हणजे थोडीशी नरम गरम तब्येत होती. माझी पण मुळात आहे ना, मला थोडंसं ना माझं खूप डोकं दुखत होतं, थोडंसं ताप पण आला होता.
मायग्रेनचा त्रास आहे तिला थोडा.
हम्म थोडं ना मग खूप त्रास होता मला, व्हिडिओ म्हणजे काढणं शक्यच झालं नाही. तर आज असं मम्मी काय बनवणार आहे थंडीचं
मी आज थंडीचे तुम्हाला मेथीचे लाडू खूप सुंदर प्रकारे बनवून दाखवणार आहे. माझी तब्येत खराब असल्यामुळे मी तीन महिन्यानंतर चेकअपला गेली तर डायरेक्ट माझं दोन किलो वजन कमी झालेले. तुम्ही म्हटलेच होते मला की मावशी काकू तुमचं वजन खूप कमी दिसतं, खूप अशक्त दिसता तुम्ही. तर खरोखरच मी वजन केलं दवाखान्यात तर खरंच माझं दोन किलो वजन कमी झालेले आहे. तर मी आता माझ्या जीवाची काळजी घेणार आहे आणि आज त्याच्याकरता मी मस्तपैकी मेथीचे लाडू आणि पौष्टिक बनवणार आहे.
पौष्टिक.
एक न खाता मी अर्धाच खाईल पण एकदम तंदुरुस्त राहील. त्याच्याकरता चला मी काय काय साहित्य घेतलेले त्याच्यासाठी ते तुम्हाला दाखवते.
आणि मला माहिती आहे कॉमन आहे सगळ्यांना मेथीचे लाडू येतात, पण थोडीशी मम्मीची नॉर्मल काही वेगळी पद्धत असेल. आणि माझी दीदी आलेली आहे दिंडोरीवरून. दरवर्षी आम्ही दोघी करत असतो ला, लाडू. ती काही म्हणजे तिकडे <laughs> उभी आहे ती, तर आम्ही दोघीच करणार आहे. काही गोष्टी मम्मी सांगेल. चला तर मग त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते सांगू.
माझ्यापेक्षा माझ्या मुली खूप हुशार आहेत, त्या मला कधी कधी सांगतात. आता माझं वय झालं त्याच्यामुळे मी खूप विसरून गेली. आमच्या पोरी म्हणतात का गं मम्मी तू विसरले, आता माझा संसार असाच झाला का, आता काही कारणास्तव मी नाही आठवू शकत काय काय. आता मला जास्त व्याप असल्यामुळे माझ्या पोरी इतक्या हुशार आहे का मी कधी माझ्या मुलींना स्वयंपाक करायला सुद्धा शिकवलेलं नाही.
नाही लक्षात राहत.
त्या उलट मला शिकवता मम्मी असं करायचं, मम्मी तसं करायचं. जे मला येत नाही म्हटलं बाई आता काही माझे दिवस नाही करायचे, पण मी माझ्या ज्या मुली आहे युट्यूबवरच्या जे जे माझ्या लक्षात येते ते मी त्यांना शिकवणार आहे, जे ते करून मी त्या दाखवणार आहे, जे काही करून ते शिकतील, जे त्यांना येत नाही ते माझ्याकडनं शिकतील. त्याच्यामुळे मी ही रेसिपी तुम्हाला आज दाखवते. तर चला मग आणि साहित्य ते ते मी दाखवते. आणि मी अर्धाच किलोचे केलेले, म्हणजे अर्धा किलो मी खोबरं घेतलं, अर्धा किलो खारका घेतल्या, त्या अर्धा किलोच्या प्रमाणे मी दाखवते. तुम्हाला मग काकू काय एवढं छोटं छोटं दिसतं, तर मी अर्धा किलोचे केले ते तर दोन एक किलोचे लाडू होतील. सगळं सामान अर्धा अर्धा किलो आहे. तर बघा मी खोबरं किसलेलं आणलेलं आहे अर्धा किलो, आणि आपली ही खारीक अर्धा किलो, आणि गूळ मात्र एक किलो आणलेला आहे. आणि आपली पावडर आहे गुळाची, आयुर्वेदिक आयुर्वेदिक पावडर आहे ती.
ही गुळ आहे, म्हणजे हा गुळाची पावडर आणली ह्यावेळेस ऑर्गॅनिक.
आणि हा डिंक आहे, हा दोनशे ग्रॅम डिंक मी घेतलेला आहे. डिंक मी जास्तच आणलेला आहे कारण डिंक खाणं चांगला असतो. हे अक्रोड आहे, हे काजू आहे, बदाम आहे, आपले पिस्ता आहे, ह्या गोडंब्या आहे. ह्या गोडंब्या खूप छान असतात. ह्या जास्त टाकल्या तर गरम असतात ह्या खूप थंडीच्या दिवशी. ह्या मी जास्तच आणलेल्या आहे, दोनशे ग्रॅम आणले त्याच्याकरता. आणि हे काजू त्याच्यासाठी मनुके लागणार आहे. आणि जे आहे मेन काय बनवायचं तर हे मी गहू भाजून घेतले आधी, आणि भाजून आणल्यानंतर मग मिक्सरमध्ये मी दळून घेतले. हे अर्धा न किलो घेता, अर्धा किलो थोडेसे शंभर ग्रॅम वरती घेतलेले आणि हे दळून घेतलेले मस्तपैकी. इतके सुंदर त्याचा सुगंध येतोय, खूप छान. हे भाजून ठेवलेले आहे,
तर हा गहू मम्मी म्हणजे गहू आपले जे आहे ते आधी भाजून घ्यायचे आणि मग दळून घ्यायचे.
भाजून घेतले ते. आणि हे जी मेथी पावडर आहे ही रात्रभर मी दुधामध्ये गरम दूध केलं आणि या दुधामध्ये भिजत टाकली. आता हे मोकळी करून आपल्याला हे तुपामध्ये भाजायचे आहे. मग हे जे जे भाजायचे ते ते मी तुम्हाला दाखवते ना, मी नाही दाखवलं तर मुली दाखवतील.
तर तुम्ही खोबरं बघत असाल, खोबरं किसलेलं आणले, ते चांगलं भाजून घेतलं आणि हां आता ते भाजून वगैरे ठेवलेलं आहे.
आता ते बारीक करून आपण
आणि हे सगळं तुम्ही बघितलंच आता साहित्य सगळं. आता दीदी सांगेल आणि आपण म्हणजे आम्ही दोघी मिळून करू. तर आपण कढाई ठेवलेली आहे इथे, आम्ही दोघीच दी आणि मी करणार आहे लाडू. तर आता कढाई ठेवलेली आहे दीदी. आता हे आपले काजू बदाम आहे ते सगळे भाजून घेणार. दीदी तुपात टाकायचं का?
नाही, साधं
हां, तर तुम्हाला वाटत असेल दीदी <laughs> व्हिडिओत नाही येते, ती आज कम्फर्टेबल नाही आहे व्हिडिओला. नुसते असे भाजायचे, तुपात नाही ना. तर दीदी आज आम्ही बऱ्याच वर्षापासून दीदी आणि मी लाडू बनवते, चांगले पाच एक वर्षापासून. आम्ही ती आदल्या दिवशी येते, मग आम्ही दुसऱ्या दिवशी लाडू करायला घेतो. जे मेथी वगैरे आहे ते सगळ्या रात्री आळू छान आपली भाजल्या गेलेली आहे. तुम्हाला वाटत असेल कोणी कोणी तुपात किंवा तेलात वगैरे सगळं भाजून घेतात, पण त्याच्यानंतर थोडासा नॉर्मल असा स्मेल येतो, म्हणून आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. दीदी म्हणे नको म्हणे आपण असंच भाजून घेऊया, म्हटलं ठीक आहे. आपले पिस्ते पण त्याच्यातच टाकले, ते पण आपण छान कढाईत भाजून घेऊ. अक्रोड ते पण भाजून घ्यायचे. तर आपलं हे डिंक आहे, आपल्याला आता छान हे ते तुपात भाजून घ्यायचंय. तर आपल्याला असं डिंक भाजून घ्याय तळून घ्यायचंय. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स आहे ते आपल्याला सगळे भाजून ठेवले. आता हे सगळे आपल्याला दळून घ्यायचे. आता मी हे दळून घेते, तोपर्यंत दीदी तिकडे डिंक आपलं तळून घेते, म्हणजे इकडे पटपट आपलं काम होऊन जाते. तर आता मी हे दळून घेते. हे बघा छान आपलं हे सगळं मी सगळे आपले ड्रायफ्रुट्स आहे हे सगळे मी दळून घेतले आहे. थोडं नॉर्मल असं आदडभदड ठेवलं तर हे बघा.
नाताला सँडविच खा हे खाऊ घालते मी, पिझ्झा ब्रेड. म्हणजे मी ब्रेड आणलेले, ते ब्रेडचं मी पिझ्झा बनवलेला आहे.
ओके,
आता तो मी गरम करून त्या मुलांना देणार आहे आज. तेव्हा म्हणे आई मला तुझ्या हातचं खायचं, तुझ्या हातचं खायचं, म्हणून मी आता हे तुम्हाला पिझ्झा करून ज्यावेळेस झाला का त्यावेळेस मग मी देते तिच्यात.
तर याच्यामध्ये मम्मीने बघा किती छान असं सगळं टाकलेलं आहे व्हेजिटेबल. हा हा मस्त आज बेत आहे आमचा नाश्त्याचा. डिंक आहे ते दीदी दळून घेतेय, असं दळून घ्यायचं. तर बघा
हे बघ, असं याच्यामध्ये राहत, नाव वगैरे नाही टाकायचं, वेगवेगळं टाकायचं.
तर माझी दीदी लाडूमध्ये खरंच एक्सपर्ट आहे, खूप छान असे लाडू बनवते ती.
जायचं तू.
तर हे बघा, तर खोबरं आहे दीदी आता ते दळून घेते. तर आता फायनली सगळं आपलं खोबरं झालेलं आहे दळून. दीदी मिक्स करून घेते सर्व. रात्रभर जी मेथीची पावडर आहे ती दुधात, गरम गरम दुधात भिजत टाकली होती. तर आता दीदी ते तळून घेते सर्व. हे करूनच घ्यायचं दीदी,
हो, म्हणजे कडू
कडूपणा निघून जातो. आधी तूप आम्ही गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यानंतर आता गुळाची पावडर टाकलेली आहे याच्यात. हे आपल्याला पूर्ण पिघळून घ्यायचंय. ते आपल्या मेथी होते बघा, दीदीने छान असं सगळं भाजून घेतलेलं आहे बघा. आणि इकडे आता आपली थोडंसं तूप कमी पडले, आता तूप टाकणार मी परत त्याच्यात. तर आता इकडे आपलं हे सगळं रेडी, ड्राय फ्रुट्स वगैरे, आता मनुके पण टाकले याच्यात. आपली खारीकची पावडर आहे ती आता मी टाकणार आहे. आपले खारीक पण मी याच्यात खारीकची पावडर आहे ती टाकून घेतली याच्यात. काय मग कसं वाटतंय तुला आज मुलांना मस्त नातवांना तू खाऊ घालणार आहे, तुझी मोठी लेक आली आहे.
माझ्या नातवांना आज खाऊ घालते मी. हो ना, एक नातू घरी राहिला माझा.
दीदीला दीदीने आमचे जेव्हाही नेमकी केलं जातं दीदी नसते, मग आज दीदी म्हणे ए मम्मी बोलली का आज दी पण खाईल ओम पण खाईल म्हणे नाही का
आज एक नातू राहून गेला ना गावाला, त्याचे पेपर चालू आहे करणचे, तर तो आलेला नाहीये.
करणचे. तर तुम्हाला वाटत असेल मा काकूंनी ही रेसिपी नाही दाखवली. हे आज मस्त बेत होता नाश्त्याचा. फायनली मोठी आम्ही टोकरी घेतलेली आहे, ही आमची जर्मनची मोठी टोकरी आहे. तर आता हे दीदी दीदी म्हणे आपण मोठीच घेऊ जेणेकरून व्यवस्थित आपल्याला करता येईल म्हणे. इकडे आपला गुळाचं छान पाक करून सगळं तुपात करून झालंय. जी आपली गव्हाची गहू आपण दळून घेतले ते पण दीदीने मिक्स केले. आता जे गुळाचा पाक होता तो टाकून घेतला. आता आपण दीदी मिक्स करते. आता आम्ही वाडू लाडू वळायला घेऊ. आता छान छोटे छोटे मस्त लाडू बनवू.
मग काय झालं, गरम करायचं.
तर मिक्स करून झाले. आता आम्ही लाडू करायला घेतो दीदी आणि मी.
छान आता मस्त आपले लाडू तयार होते. तर मागच्या वेळेस मी जरा छोटे छोटे केले होते.
तर बघा माझे सँडविच.
तर <laughs> इकडे सँडविच पण तयार आहे, इकडे लाडू तयार होत आहे.
हे
Made from I Saheb.
<laughs> आम्ही ही साईज घेतलेली आहे, छान वळवतो आता आम्ही लाडू. तर आता पूर्ण झाला मी दाखवते. बघा छान असे आपले लाडू तयार आहे मेथीचे. हे बघा मस्त असं तोंडाला पाणी आले. थोडीशी नॉर्मल आम्ही चव घेतली, कारण की थोडंसं म्हणजे गोड किंवा कमी झालं. तर हे बघा छान तुम्हाला मी सांगितलंच लाडू तयार आहे. किमान हे किती झाले असतील मम्मी? पन्नास साठ जास्त झाले असतील.
नाही गो, शंभर सव्वाशे झाले असतील, जवळजवळ पाच पाच सहा किलो झाले ते,
हा, तर हे बघा एवढे छान लाडू झाले. म्हणजे अर्ध कि अर्धा किलोच्या प्रमाणात आपले साधारण एवढे होतात आणि खूप छान असे टेस्टी झालेले आहे.
एवढे झाले,
आणि मम्मीने पण चव घेतला. मम्मी तुला आवडले का?
एकदम भारी झाले, एकदम होटाने हे करून घ्या. आणि सगळी मेहनत मुलींची, मी त्यांना फक्त दाखवलं, सांगितलं, दिली, त्या करत गेल्या. माझ्याकडनं एवढं काही बस नाही, पण मुलांना माझ्या नातवांना व्हेज सँडविच बनवून खाऊ घातली, इतके भारी, इतकं पोट भरलं त्यांचं.
तर आम्ही मस्त बेत केला होता नाश्त्याचा. खूप सुंदर असे मम्मीने सँडविच पण बनवले होते. तर छान असे आज आमचे लाडू झालेले आहे. आणि आता आम्ही रोज एक मम्मी खाणार आहे, मम्मीसाठीच बनवले. तुम्हाला माहिती दरवर्षी दीदी येते ती बनवते, म्हणजे आम्ही दोघी मिळून. तर आता छान लाडू झालेले आहे. तर पुढे काय मम्मी मग बेत मग आराम करणार मम्मी.
काय मग आता आराम करा, जेवण करणार, आराम करणार.
तर तुम्हाला काही शंका असेल, लाडूचं काही समजलं नसेल, काही घाईत वाटलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये विचारा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा,
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.